समीर कोण या काय बोलशील बाबा?
याला घे पहिला. I like it आपके पीले पीले दांत, I like it आपके पीले पीले दांत.
कोळीवाड्याची शान.
इसे समझिए.
नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, मी Small_artist_P K म्हणजेच तुमच्या सर्वांचा लाडका प्रणील कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपल्या ग्रुपला म्हणजे Shraddha saburi musical ग्रुपला कॉल आहे मुरबाडला. तर आज सर्व काय मी सांगणार नाही, आपला भाऊ बसलाय तर भावाला पण काहीतरी बोलायला सांगतो. तर पुढचं काय आहे तो आपला भाऊ बोलेल.
आज आपला कॉल आहे मुरबाडमध्ये. आता गेल्यावर आता सगळे पोरं निघतील. टेम्पो आलाय. अं, दुपारी चार ना चार साडेचारला पालखी चालू होणार आहे.
चार
चार ते सात ही पालखी वाजेल आणि दुसरी म्हणजे मानाची पालखी आमची, ती रात्रभर पूर्ण नाईट वाजेल. त्याचं टायमिंग काय, कसं काय ते आम्ही नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगू.
कारण की अजून कन्फर्म नाही त्याचा टायमिंग. दोन कॉल आहेत एकाच टायमाला, एक चार ते सहा आणि पुढचा टाईम माहीत नाही. आता पुढे गेल्यावर ते सांगू कसं काय ते. चला, दहा वाजल्यापासून ओनर कॉल करतोय, ये निघायचंय ये निघायचंय. अकरा वाजता घरी आलो आम्ही. आता वाजले बारा चाळीस. ओनरचा अजून पत्ता नाही. ओनर आता बाहेर गेलाय. एवढ्या लवकर ओनर बोलवतात कशाला, जर कॉल लेट असतो तर. बरोबर की नाही भावा? हा बॉक्स आणि तुला काय बोलायचंय, हे ओनर लोक असे का करतात?
माहित नाही, झोपणार आता गपचूप.
झोपणार भाई, कॉल असेल तर ठीक आहे. अकराला बोलवलं, बारा चाळीस झाले, अजून निघलो नाही. म्हणजे आम्ही आमच्या घरी झोपलो असतो, थोडीफार झोप खाल्ली असती. राहुल भाई आई ग्रुपला सोडून एकटा एकटा इकडं मजा घेतोय.
ए आकाश, येणार आहे उन्हामध्ये बसायला.
असं आहे काय? नाही, ग्रुप ग्रुपचं ग्रुपचं झालं सगळ्यांचं.
पीके ब्लॉगर, पीके चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आता निघतोय. आपलं गुलकोंडी, आपला बादशाह राहुल.
बादशाह विशाह काय नाही, रोहन आहे का?
रोहन आहे का? हा किंग आहे, रोहनचा भाऊ. चला
टॉप कुठे भाई?
चला भेटू आता मध्ये ट्रॅव्हलिंग करताना आधी मध्ये.
डेढ़ सौ रुपया देगा.
कोळीवाड्याची शान.
थांबलो आता, पाठून पुढे आलोय, त्याला ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम होतो म्हणून. आपले भाऊ
दोघांना घेऊ.
भाई पोचलो आता साडेचार वाजता मुरबाडला. कोणाबद्दल तरी काहीतरी फिलिंग आलेत. रोहन, काय फिलिंग आलेत?
मला नाही समजत बाबा काय.
भावाच्या मनात फिलिंग आहेत पण कोणत्या आहेत ते नाही माहिती. काय?
डॉक्टर आणि पेशंट
आई नेक्स्ट टाइम पासून कार काढली तर येणार, नाही तर नाही यायचं.
तरच येणार.
टाटा बाय बाय, चला भेटू आता या आतमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Maharaj Shyam Mhatre,
A few moments later.
Sameer Mhatre, या जेवायला. जेवण वगैरे आलोय बाहेर, आता सामान वगैरे काढतो, भेटतो असंच आधीमध्ये. मला सोडून सगळे कामं करतायत. वॉल. अरे समीर कोणाची या, समीर कोणाची या,
मेरा दिमाग वो हो गया भाई, खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
समीर कोणाची या, काय बोलशील भावा?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हे लगे पहिला असायला जाम आला, हे लगे. I like it आपके पिले पिले दात.
I like it. क्या सर? आपके पीले पीले दांत.
पण हे काय, हे बघ, हे काय, हे हे बघा, हे बघा.
भाऊ आपला कामाला आहे जी चोवीस तास. इकडची खबर इकडं, इकडची खबर इकडं.
जी चोवीस तास, जी चोवीस तास.
आणि आपल्याला मिरिंडा दिलाय, मिरिंडा पितो आणि डायरेक्ट वाजवताना भेटतो आता. एनर्जी ड्रिंक. आहा, काय बोलतो मग सॅम कदम? हा, भेटू वाजवताना आता.
पॅकअप झाला
रात्री रात्री रात्री
कधी? आता रात्री. चला भेटू पुढे. आता पहिली कॉल आम्ही वाजून आलो मुरबाडचे. आता आपले दोन तीन भाऊ इकडचे मित्र आहेत, त्यांच्या ग्रुपमध्ये गेलेत वाजवायला. आता तिकडची थोडीशी क्लिप दाखवतो तुम्हाला, कारण की दोन कॉलेज तर मग बँजोच्या क्लिप खूप जास्त मोठ्या होतील आणि ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे थोड्या थोड्या क्लिप दाखवतो तुम्हाला. तुम्हाला दाखवतो आता याची क्लिप. चला
चालू केलंय का?
आता पण आहे.
मगाशी दुसऱ्या ग्रुपमध्ये आपले भाऊ लोक वाजवून आलेत. आता झाली दुसरी कॉल पण संपले, आता तिसरी कॉल वाजवायची. आत्ताशी साडेआठ वाजलेत काहीतरी, तिला टाईम अजून.
Few minutes later.
जेवण वगैरे झालं, जेवलं वगैरे, शर्ट वगैरे चेंज केलं, दोन कॉल वाजवले. एक आपली कॉल होती, ती टी शर्ट घालून वाजवायची होती. आता टी शर्ट वगैरे काढलं आहे, आता भेटू डायरेक्ट वाजवताना. क्लिप काढायला बघू कोण असेल तर क्लिप भेटतील. सगळे पोरं आता वाजवणार आहेत. चला भेटू आता डायरेक्ट चालू केल्यावरती. मगाशी बोललेलो वाजवताना भेटू, आपल्यासमोर ब्रासवाले वाजवतात, त्यांची क्लिप आहे ही. आता आता डायरेक्ट आपलं चालू केल्यावरतीच भेटू.
नाही बोलतो नाही ते.
यश भाई कुछ तो बोलने वाले थे तुम,
वही आज एकदम धापधूप.
वो तो रोज ही बजाते,
हाँ, आज आज मुरबाड में नाम चाहिए अपने को.
आज क्यों क्यों? नाम तो पहले से ही कमाया ना भाई,
मुरबाड में कमाना चाहिए ना अपने को.
कमाया ना भाई. तुम लोग हो ना, तुम लोग है तो हम लोग है.
बस भाई बस बस, तुम लोग तो हम लोग है, तुम्हारा आशीर्वाद चाहिए.
गलत है भाई, गलत है भाई. तो रिक्षाला रुमाल काढ ना खांद्यावर ना, चल ना अंदर.
लागले, ज्यूस प्यायला थांबलोय, ज्यूस पिऊन भेटतो परत वाजवताना.
रात्री एक वाजले तरी क्राऊड बघा मुरबाड.
ते पैसे हरवलेले. साडेतीन वाजलेत, आता ब्रेक घेतलाय थोडा, भेटू परत वाजवताना.
व्हिडिओ चालू आहे का?
चालू आहे, बोल ना. चला भेटतो पुढे वाजवताना परत. हा तिसरा कॉल आहे. वैतागलो, अख्खे मेलोय सगळे. कंटिन्यू वाजवतोय. और काय भाई, काय बोलशील, मजा आली का नाही?
आम्ही काय आता काय बोलायच्या लायकीचं नाही राहिलं.
आता कोण काय बोलणार नाही, सगळे थकलेत, वैतागलेत नुसते. चला भेटू परत. बघू आता अजून वाजवायचंय, सकाळ होते. आता घरी किती वाजता पोहोचतो काय माहिती. चला.
झाली जमत. फायनली सकाळी पाच वाजता पॅकअप केलाय. अबो राहुल भाई, मजा आली का ना भाई? बॉबी, बॉबी कुठे चालला?
टेम्पो.
का बोलशील मग आज?
काय नाही बोलणार, एनर्जी नाही भाई.
हा, कोणामध्ये एनर्जी नाही, कोण काय आता बोलू शकत नाही. भेटतो तुम्हाला आता सगळं सामान वगैरे ठेवून टेम्पोमध्येच निघताना. चला भेटतो पुढे. कुठे झालो? पोहोचलो मगाशी पाच वाजता निघलो, पाच वाजता घरून पॅकअप झाला. पाच दहा पाच वीस पर्यंत काहीतरी निघलो. आता सव्वा सहा झाले, सगळे झोपले आजूबाजू. सर्वांची काळजी घेतोय आम्ही, मी, आपला प्रथमेश आणि आपला आका मामा. पूर्ण डोरवरती बसलोय, कोण पडायला नाही पाहिजे म्हणून. आम्हालाच काळजी आहे यांची. घरच्यांनी तर टिक्का लावून सोडून दिला असेल. भेटू आता डायरेक्ट आयुरला गेल्यावरती. पूर्ण मेलोय भाई. तर आता फायनली पोहोचलो आपल्या बिल्डिंग खाली. पूर्ण वैतागलाय, घसा बसलाय, पूर्ण बॉडी दुखते. आज परत दुपारी वाजवायला जायचंय धोब्याला. तर आता जास्त काय बोलत नाही. ब्लॉग फुल धमाल केले ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला बाय.